मित्रांनो, एखादी वस्तू पूर्ण विकणे आणि ती कापून विकणे, पीस करून विकणे आणि त्याला आपण म्हणतो ॲडव्हान्स करून विकणे किंवा आपण म्हणतो त्याला पॅकिंग करून ब्रँडिंग करून विकणे किंवा आपण त्याला असं म्हणू की पॅक करून विकणे, ही कला ज्या शेतकऱ्यांनी साधली ते विशाल पवार, सागर पवार हे पुरंदरच्या दुष्काळी भागातील शेतकरी पोरं आहेत. त्यांनी काय केले तुम्हाला सांगतो. मी जे सांगतो की फळं कापून विकली पाहिजेत, तिथे तुम्हाला पूर्ण फळं दिसत आहेत आणि पाठीमागे त्यांचा काउंटर दिसतोय.
प्लेट
प्लेटमध्ये तीस रुपयाला प्लेट ते विकतात. कलिंगडचा भाव काय?
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो,
वीस रुपये किलो कलिंगड आणि आणि तीस रुपयाला प्लेट.
तीस रुपये प्लेट कलिंगड
मित्रांनो, परवडते काय? कलिंगड प्लस
कट करून पीस.
कट करून पीस करून विकणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांचं पाठीमागे शेत आहे आणि एकरी जवळपास चार ते पाच लाख रुपये ते कमवतात. मला सांगा, पुरंदर हा दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागामध्ये ही सुपीक आयडिया तुम्ही कृतीत आण कशी आणता?
नमस्कार, मी सागर वसंतराव पवार, मावडी कप. आम्ही गेले सहा वर्षापासून या ठिकाणी आमची स्वतःच्या शेतीत जे कलिंगड वि- पिकतात ते आम्ही इथं विकण्याचं अ, चालू केलेलं आहे. आम्ही आणि आमचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी सर्व असतो. आम्ही अ, लॉकडाऊनपासून, कोरोना काळापासून आम्हाला ही सवय लागली की आपला माल आपणच विकला पाहिजे तर पैसे होतात भरपूर. आणि अजून आम्ही एक जोड दिली की हा अजून लोकांना आपल्याला काय देता येईल, तर आपण हे थंडगार कलिंगडची प्लेट गेले तर ग्राहकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे लोकही खाण्यास अ, अतिशय प- प- चांगला प्रतिसाद देत आहेत आणि त्याबरोबर प्लेट खाल्ली की कलिंगड पण अजून मागणी वाढत आहे.
हा, म्हणजे ज्या पट्ट्यामध्ये लोक ऊस घेतात, ऊस अठरा महिन्याचं पीक आणि म्हणजे ऊस सगळेच ऊस घेतात, अठरा महिन्याचं पीक आणि पिकत पिकतंय, भाव काय मिळतोय?
असं आहे.
अठ्ठावीसशे तीन हजार वगैरे टनाला बरं का, म्हणजे किलोला तीन रुपये. इथं कसं आहे, किलोला वीस रुपये.
वीस रुपये.
आणि पाठीमागे जे प्लेट विकतायत, इथे प्लेट विकतात, तुम्हाला थोडं दाखवतो.
या आपण थोडं
हे त्यांचे कलिंगड आणि सगळं स्वतःच्या शेतातले बरं का, आणि हे कृषी पदवीधर आहेत बरं का, म्हणजे शिक्षणाचा व्यवसायासाठी असाही उपयोग करायचा असतो.
या ठिकाणी आपण लोकांना बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण सर्वांना प्लेट कलिंगड आणि खरबूजची प्लेट या ठिकाणी तीस रुपयाला कलिंगडची प्लेट आणि खरबूजची प्लेट पन्नास रुपये ह्याप्रमाणे देतोय.
शेतकरी कष्ट करतो, मेहनत करतो. फक्त मित्रांनो एकच विनंती आहे, एक स्टेप पुढे या, एक पाऊल पुढे या. फक्त कलिंगड नाही विकायचे, कलिंगडचे पीस करून विकायचे. अंडी नाही विकायची, अंड्याचे पीस करून विकायचे. कोंबडी नाही विकायची, कोंबडीचे पीस करून विकायचे. ब्रेड विकायचं नाही, ब्रेडचे पीस करून विकायचे. मित्रांनो, जमिनीचे पीस करून कंगाल होण्यापेक्षा वस्तूचे पीस करा, आयुष्यामध्ये पीस पण मिळेल आणि आयुष्यामध्ये प्रगती पण होईल. याचं उदाहरण म्हणजे सागर पवार आणि
आपण देखील या ठिकाणी मावडी कप या ठिकाणी पवार फार्मला व्हिजिट करावी अशी विनंती.
येस मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मुलांनी जर हे केलं की आपला माल स्वतःच विकायचा आणि तो पूर्ण नाही विकायचा, पीस करून विकायचा, डेफिनेटली मित्रांनो पीसमध्ये मोठा माल आहे आणि त्याच्यामध्येच मोठं मार्जिन आहे.
धन्यवाद साहेब.
आणि शेतकऱ्यांनी, प्रत्येक मुलांनी शेतकऱ्याच्या जिथे त्यांची शा रोडला अशी शेती असेल ना, त्यांनी हे करा. हे फक्त प्लेट विकत नाही मित्रांनो, कलिंगड कापून इथे बाजूला फ्रीज ठेवलाय, फ्रीजमध्ये ते कलिंगड ठेवलं जातं. दाखव तुम्हाला, म्हणजे धंदा कसा केला जातो.
हे फ्रीज आहे मित्रांनो. या फ्रीजमध्ये कलिंगड ठेवून थंड केलं जातं आणि हे थंड कलिंगड बाहेर काढून विकले जातं मित्रांनो. कच्चं म्हणजे नॉर्मल कलिंगड वीस रुपये किलो, प्लेट केली तर तीस रुपये. असं शेतकऱ्याच्या मुलांनी थोडंसं एक पाऊल एक पाऊल पुढे येत जा.
हा सप्लाय प्लॉट आता.
हा एक पाऊल पुढे आलं ना की एवढा नफा असतो. आणि म्हणून शेतकऱ्याच्या मुलांना फक्त शेतीत थांबू नका, तर शेतीचा व्यवसाय करा, शेतीचा उद्योगात रूपांतर करा. त्याचं उदाहरण म्हणजे मावडी कपमधील हे पवार कुटुंब. धन्यवाद.
धन्यवाद.